यावल येथील बाबुजीपुरा भागातील सहा वर्षीय मोहम्मद हन्नान खान खान या बालकाच्या प्रकरणी संशयित तरुणाला पोलिसांनी अटक केली आहे पोलिसांकडे गुन्ह्याची कबुली दिली असल्याची माहिती पोलिस सूत्रांनी दिली असून त्याला न्यायालयात हजर केलं जाणार आहे शुक्रवार दिनांक पाच रोजी संध्याकाळी मोहम्मद हन्नान खान मज्जिद खान व्यवर्ष सहा हा मुलगा ईदच्या दिवशी यावल येथील बाबुजीपुरा इथं बेपत्ता झाला होता त्याचा शोध परिवार आणि ग्रामस्थ घेत होते दुसऱ्या दिवशी शनिवारी सकाळी अकरा वाजता शेजारच्या घरात दुसऱ्या मजल्यावर जळालेल्या अवस्थेत त्याचा मृतदेह आढळून आला यावेळी पोलिसांनी चौकशी करून संशयित आरोपी शेख शाहीद शेख बिस्मेलला वयवर्ष बावीस याला ताब्यात घेतले चौकशीनंतर त्यानं गुन्हा केल्याचा कबूल करून धक्कादायक घटना सांगितली आता त्याला न्यायालयात हजर केला जाणार आहे